श्री गोपराजू रामचंद्र राव हे गोरा म्हणून लोकप्रिय आणि भारतीय स्वतंत्रता आंदोलनातील सहभागी असलेले एक भारतीय समाज सुधारक व अंधश्रद्धा विरोधी कार्यकर्ते होते. त्यांनी नास्तिकतेवर बरीच पुस्तके लिहिली आणि नास्तिकता हा आत्मविश्वास म्हणून प्रस्तावित केला. त्यांनी आपले लेख, भाषणे, पुस्तके आणि आपल्या सामाजिक कामांच्या माध्यमातून सकारात्मक नास्तिकतेचा प्रसार केला. त्यांची पत्नी सरस्वती आणि त्यांच्या काही सहाय्यकांसह त्यांनी एथिस्ट सेंटरची स्थापना केली. श्री गोपराजू रामचंद्र राव तथा गोरा हे महात्मा गांधी यांचे तामिळनाडूतील अनुयायी. गोरा यांनी अस्पृश्यता निवारणासारखे सामाजिक उपक्रम राबवत असताना या गुरु शिष्यांच्या जोडीने आपले सामाजिक कार्य अत्यंत तादात्म्य भावनेने केले. या दोघांच्या स्नेहसंबंधांविषयी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री विजय तांबे यांनी महात्मा गांधींचे लोकविलक्षण अनुयायी गोपराजू रामचंद्र राव हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकातील काही संपादित अंश या व्हिडिओमार्फत सादर करीत आहे. गोरा हे तत्त्वज्ञान म्हणजे वास्तव समजून घेणे अशी व्याख्या करतात. वास्तव समजून घेताना परिस्थितीचा, श्रद्धेचा, धर्माचा पगडा असतो. त्यांच्या तत्त्वज्ञानातून मूठभर श्रीमंत कोट्यावधींना दरिद्री ठेवू शकतात, तर हिंदूंमध्ये अनेकांना अस्पृश्य ठेवता येते. जी कल्पना पुरेपूर कसोटीवर उतरते ते सत्य. संपूर्ण सत्य ॲब्सोल्यूट ट्रूथ ही चुकीची संकल्पना आहे, कारण त्याची पडताळणी होत नाही. नास्तिकवादी विचार व्यक्तीच्या स्वातंत्र्याचा ठामपणे आग्रह धरतो. श्रद्धा आणि सत्य यात फरक करून वस्तुस्थिती समजून घेतो. नास्तिकवादी व्यक्ती कल्पनाशक्तीचा मुक्तपणे वापर करून अपरोक्ष ज्ञान मिळवतो. ते मत बनवतात, सिद्धांत रचतात आणि वैविध्याचा आनंद घेतात. मात्र कधीच डरपोकपणे मनाचे दरवाजे बंद करत नाहीत. नास्तिकवादी व्यक्ती मोकळ्या मनाने वस्तुस्थितीच्या आधारे पडताळणीची पद्धती वापरून श्रद्धेकडून सत्याकडे प्रवास करतात. जे पडताळणीस सक्षम आहे आणि व्यक्तीसाठी आवश्यक आहे त्याची तपासणी करून माहिती करून घ्यावी. जे पडताळणीस सक्षम नाही किंवा सध्याच्या गरजांसाठी अनावश्यक असेल त्याचा मत म्हणून मान राखावा. ज्याचा मत म्हणून मान ठेवता त्याचा सत्य म्हणून स्वीकार केलेला नाही. नास्तिकवाद ज्ञानग्रहणासाठी शास्त्रीय पद्धतीचा अंगीकार करतो. नास्तिकवादी विचार कार्यकारण भावाकडे वेगळ्या पद्धतीने बघतो. कृती आणि परिणामाच्या नात्याकडे निश्चितता म्हणून बघत नाही, तर संभाव्यता म्हणून बघतो. घटनांच्या समीपतेतून संभाव्यता वाढते, वाढत्या अंतरातून संभाव्यता कमी होते. कोणत्याही उपक्रमासाठी किंवा कार्यासाठी निश्चित उपलब्धीचा दावा नास्तिकवाद करत नाही. तेथे संभाव्यतेच्या शक्यतेला जागा ठेवून अपेक्षाभंग टाळला जातो.
नास्तिकवादी विचार या विश्वाकडे पक्ष्यांच्या थव्याचा समूह या संकल्पनेतून बघतात. जेव्हा अनेक पक्षी एकत्र बसलेले असतात तेव्हा तो थवा असतो. मात्र प्रत्येक पक्षी आपल्या मार्गाने उडून जातो तेव्हा थवा लुप्त होतो. तरीही प्रत्येक पक्षी स्वतः अस्तित्वात असतोच. म्हणजे थव्याच्या अस्तित्वात नव्हे तर प्रत्येक पक्ष्याच्या अस्तित्वात वास्तव दडलेले आहे. गोरा म्हणतात की गांधींचा सत्याग्रह आणि अस्तित्ववादी तत्त्वज्ञान हे व्यक्तीच्या स्वातंत्र्याला मान्यता देण्याचे मोठ्या प्रमाणातील प्रयत्न होते. गोरांच्या मते मर्यादा असूनही भौतिकवाद, गांधीवाद आणि अस्तित्ववादाने मानवी संस्कृती नास्तिकवादाच्या दिशेने नेली. गांधींच्या सत्याग्रहाने अन्यायाविरुद्धचे खरे हत्यार दिले. ते हत्यार समाजातील तळागाळाचे विशेष मित्र बनले. अस्तित्ववादाने व्यक्तीचे महत्त्व अधोरेखित केले. या तिन्ही वादांना सार्वत्रिक समता आणण्यात अपयश आले, कारण त्यांनी नास्तिकवाद त्याच्या परिणामांसकट उघडपणे स्वीकारला नाही. नास्तिकवादाचे नीतिशास्त्र. गोरा म्हणतात, मी जे करतो ते मी बोलतो आणि जे बोलतो ते करतो, ही माझ्या नैतिकतेची व्याख्या आहे. गुप्ततेला माझ्याकडे थारा नाही. उघड असणारे सर्व नैतिक वर्तन असते. गोरांच्या मते एखाद्याने आपल्या इच्छापूर्तीसाठी इतरांकडून व्यापक आणि पूर्ण सहकार्य मिळण्यासाठी लोकांशी केलेल्या व्यवहाराची पद्धत म्हणजे नैतिकता. नैतिक वर्तनाची दोन मूलतत्त्वे गोरा मांडतात: प्रामाणिकपणा आणि सहनशक्ती. विचार, शब्द आणि कृतीतील सातत्य म्हणजे व्यक्तिगत प्रामाणिकपणा. त्यामध्ये गुप्ततेला स्थान नाही. त्यांच्या मते व्यक्तीला नैतिक आणि सामाजिक ठेवणाऱ्या तीन गोष्टी आहेत: स्वयंशिस्त, धार्मिक श्रद्धा आणि राजकीय ताकद. गोरा यातील स्वयंशिस्तीची निवड करतात. नैसर्गिक वर्तनाची खात्रीलायक उत्तम पद्धत म्हणजे प्रत्येक व्यक्तीने नैसर्गिक बंधन पाळणे होय. गांधीजींचा स्वयंशिस्तीचा मार्ग कसा योग्य आहे याचे विवेचन ते करतात. कायदा की नैतिकता असा प्रश्न निर्माण झाल्यास काम नैतिकतेने करावे आणि त्यानुसार कायद्यात बदल करावे असे ते म्हणत. नास्तिकवादी राजकारण. शासनाद्वारे लोकांचे प्रश्न सोडवण्याची पद्धत म्हणजे राजकारण अशी राजकारणाची व्याख्या ते करतात. यासाठी स्वयंशिस्त आणि धार्मिक श्रद्धा या पुरेशा नसतात. राजकीय पद्धतीचे व्यवस्थापन करण्याचे काम सरकार करते. लोकांच्या सहकार्यातून आणि लोकांनी दिलेल्या करातून हे अधिकार त्यांना प्राप्त होतात. लोकांनी सहकार्य न करणे आणि कर देणे बंद केल्यास सरकार कोसळेल. या अर्थाने जनता शासनाची मालक असते. मात्र लोकांना जेव्हा कळते की ते मालक आहेत तेव्हाच मालकी हक्क शक्य असतो. आस्तिक विचारातून विकास झालेल्या गुलामगिरीच्या मनोवृत्तीत हे शक्य नाही. नास्तिकवादी दृष्टिकोन असे मानतो की लोकशाही खऱ्या अर्थाने चालवण्यासाठी इच्छाशक्ती आणि जाणीव जागृत करणे अपरिहार्य आहे.
जनतेच्या नियंत्रणाशिवाय निवडून दिलेले प्रतिनिधी, मंत्री, राष्ट्रपती हे लोकांच्या बाबतीतील कर्तव्याबद्दल राजेशाही वागण्यापेक्षा कमी असणार नाहीत. समाज आस्तिक आहे तोपर्यंत लोकशाहीतील सार्वमत, पुढाकार, परत बोलावण्याचा अधिकार सामान्य माणसाच्या जीवनात फार सुधारणा करू शकणार नाही. लोकांच्या गुलामवृत्तीचा फायदा राजकीय पक्ष घेणार. सत्ता हस्तगत केल्याशिवाय लोकांची पुरेपूर सेवा करता येणार नाही. पक्षांमध्ये सत्तेसाठी स्पर्धा सुरू होते. त्यातून लोकांची सेवा दूर राहते आणि सत्तेची स्पर्धा आणि ती हस्तगत करण्याचे विविध मार्ग मुख्य विषय बनतात. सत्तेसाठीचे राजकारण होते. लोकशाहीतील पक्षव्यवस्थेत सत्तेचे राजकारण हे न टाळण्यासारखे आहे. लोकशाहीत मनाचा मोकळेपणा अत्यावश्यक आहे. मात्र मतदान पक्षाप्रमाणे होते. सगळे पक्ष विरोधासाठी विरोध या पातळीवर असतात आणि पक्षीय रचना मनाच्या मोकळेपणाची शक्यता अमान्य करते. पक्षविरहित लोकशाही, विकेंद्रीकरण, सार्वमत, परत बोलावण्याचा अधिकार आणि पुढाकार यातून सरकार नागरिकांच्या जवळ जाईल. मात्र मनुष्य देवाला शरण गेल्यासारखा इतरांना शरण जाण्याच्या मनोवृत्तीचा असल्याने हे औपचारिक राहील. लोकशाहीत नागरिकांचे खरे सार्वभौमत्व नास्तिकवादातूनच येईल. नास्तिकवादी अर्थविचार. गोरा मानतात की आर्थिक संबंधात आस्तिकवादी आणि नास्तिकवादी दृष्टिकोन असतात. आस्तिकवादी समाजात विषमता सहन करणे आणि भुकेकंगालांनी दानधर्मावर जगणे हा आसरा आहे. हावरटांच्या दयेवर गरिबांनी जगावे असे आस्तिकवादी समाजाचे चित्र आहे. नास्तिकवादी अर्थव्यवस्थेत सर्व माणसे समान असून सर्वांना चांगल्या प्रकारे जगण्याची समान संधी असेल. जीवनाला लागणाऱ्या भौतिक गरजांची पूर्तता समतेची करणे हे नास्तिकवादी अर्थशास्त्राचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. आस्तिकवादी वृत्तीमुळे विश्वस्त वृत्तीतून समता येण्याबद्दलची धर्मादाय वृत्ती निर्माण झाली. गरिबांना विषमतेची घृणा येत नाही आणि ते बंड करत नाहीत. श्रीमंतांची संपत्ती सुरक्षित करण्याचं काम गरिबांच्या मनातली भांडवलशाही करते. नास्तिकवादी अर्थशास्त्रातून समतेचे ध्येय प्राप्त करतानाच मानवी व्यक्तिमत्त्वाच्या पैलूंना स्पर्श होईल, कारण मानवीय व्यक्तिमत्त्वाच्या प्रतिष्ठेचा आदर राखणे हे भौतिक गरज भागवण्याइतके महत्त्वाचे आहे. सर्व जनतेला सन्मानपूर्वक सुविधा पुरवणे गरजेचे आहे असे नास्तिकवाद मानतो. नास्तिकवादी तंत्रज्ञान विकेंद्रीकरण मानते. महाकाय मोजकी यंत्रे वापरण्यापेक्षा अनेक छोटी छोटी यंत्रे वापरण्याचा आग्रह धरते. छोट्या यंत्रातून व्यक्तीला स्वयंपूर्ण होण्यास मदत होते. यातून व्यक्तीचे स्वातंत्र्य जपले जाऊन शोषण आणि बेरोजगारी टाळता येते. नास्तिकवादाच्या जागरणातून मालक आणि मजूर, ब्राह्मण आणि शूद्र असा फरक नसेल. नास्तिकवादी लिंगभाव.
स्त्रियांबद्दलचे विचार मांडताना गोरा लिहितात की पुरुषांसाठी सुख मिळवून देणारी वस्तू म्हणजे स्त्री हा दृष्टिकोन नास्तिकवादाला अमान्य आहे. पुरुषाएवढाच स्त्रीलासुद्धा लैंगिक इच्छा आणि सौंदर्यपूर्तीचा अधिकार आहे. लैंगिक संबंधांबाबत गुप्तता ही समाजविरोधी आहे. भूक भागवण्यासाठी अन्न निर्माण करण्याइतकाच सेक्स महत्त्वाचा आहे. मात्र मुले जन्माला येऊ द्यायची की नाही हा निर्णय सर्वस्वी स्त्रीचा असेल. जेव्हा लैंगिक संबंध मोकळे असतील तेव्हाच लोकांना यातील गैरमार्गाबद्दल अप्रीती होईल आणि लोक आपल्या आदर्श कार्याकडे लक्ष देतील. थोडक्यात, ईश्वर मानल्याने मनुष्य विविध प्रकारच्या जोखडात अडकलेला आहे. त्यानेच स्वतःवर खूप बंधने घालून घेतली आहेत. या संस्कार आणि बंधनामुळे मनुष्य खऱ्या स्वातंत्र्याचा आनंद घेऊ शकत नाही. नास्तिकता म्हणजे फक्त देव अमान्य करणे नव्हे. नास्तिकता म्हणजे ईश्वराला अमान्य करणाऱ्या परिणामांची स्थिती मांडणे होय. मुक्त मनशक्ती आणि आत्मविश्वास हे मानवाला स्वतंत्र करणारे परिणाम आहेत. म्हणूनच नास्तिकता ही सकारात्मक आहे असे गोरा म्हणतात. कृती कार्यक्रम. गोरा हे समाजातील विषमता, सर्व प्रकारचे शोषण, मानवी गुलामगिरीची वृत्ती याबद्दल अत्यंत अस्वस्थ होते आणि त्यांनी हे प्रश्न सोडवायला आपल्या विचारानुसार कृती कार्यक्रम आखला. पक्षविरहित निवडणुका व्हाव्यात म्हणून जनमत निर्माण करण्यासाठी त्यांनी खूप काम केले. मंत्र्यांनी साध्या जीवनपद्धतीचा पुरस्कार करावा. त्यांनी रेल्वेच्या पहिल्या वर्गाने प्रवास करू नये यासाठी रेल्वे स्थानकात मंत्र्यांना पहिल्या डब्यात चढू दिले नाही. शेवटी पोलिसांनी त्यांना दूर केले. राष्ट्रपती आणि राज्यपाल अलिशान निवासस्थानात राहतात म्हणून त्यांना काळे झेंडे दाखवले. देशात अन्नटंचाई आहे, लोकांना खायला मिळत नाही, तेव्हा शोभेची झाडे लावून बगीचे सजवणे चुकीचे आहे. या मागणीसाठी त्यांनी एकोणीसशे अडुसष्टमध्ये शोभेची झाडे काढून तेथे भाजीपाला लावण्याचे जाहीर आंदोलन केले. त्यांच्या विजयवाडा येथील नास्तिक केंद्राने विज्ञान प्रसाराचे काम मोठ्या प्रमाणावर केले. विनोबांच्या भूदान पदयात्रेत सुद्धा त्यांचा सहभाग होता. गोरा आणि गांधी. गोरांनी नास्तिक विचारांना व्यापक करण्याचा गंभीर प्रयत्न केला. ते मानत की हिंदू, मुस्लिम, शीख, जैन, ख्रिश्चन ही माणसांना लागलेली वेगवेगळी लेबले आहेत. ही लेबले भेदभाव करतात. मी कोण हे सांगताना मी कोण नाही हे जास्त सांगत असतो. ही सर्व ईश्वरांनी जोडलेली आहेत आणि माणसे ईश्वराची गुलाम आहेत. दुसरीकडे गांधीजींना अभिप्रेत असलेला ईश्वर जराही पारंपरिक नाही. तो सत्य आहे. मनुष्य परिपूर्ण नाही. त्याला वासना, विकार, भावना आहेत. आपल्यातील अपूर्णतेमुळे आपल्याला सत्याचे आकलन होत नाही. परंपरेने सांगितलेला धर्म गांधीजी स्वीकारत नाहीत. गोरा यांना अभिप्रेत असलेली संकल्पना आणि गांधीजींचा ईश्वर हे वेगवेगळे आहेत. एका अर्थाने दोघेही वेगवेगळ्या पातळ्यांवर आहेत. तरीही गांधींनी गोरांना आपले निकटचे स्नेही का मानले या प्रश्नांची उत्तरे किशोरीलाल मशरूवालांनी गोरा यांच्या ॲन एथिस्ट विथ गांधी या पुस्तकाला दिलेल्या प्रस्तावनेत लिहितात की सामाजिक आणि नैतिकतेच्या सर्वोच्च मूल्यांवर आधारित योग्य, चांगले आणि न्याय्य यावर गोरांचा असलेला विश्वास, त्यासाठी जीवन झोकून द्यायची तयारी, तसेच जीवनावरील गाढ श्रद्धा श्रेष्ठ आहे. एकदा योग्य मार्ग निवडल्यावर त्याच्या आचरणामध्ये व्यक्तिगत गैरसोय, अहंकार, पूर्वग्रह, सामाजिक चालीरीती किंवा सगेसोयरे हे अडथळे त्यांच्यासाठी राहत नाहीत. गोरा हे करू शकत होते कारण त्यांची चिकाटी आणि अस्सलपणा त्यांच्या धार्मिकतेमधूनच प्रगट होते. या धार्मिकतेला मश्रुवाला अत्यावश्यक धार्मिकता म्हणतात. गोरांचा त्याग, कामावरील निष्ठा, पराकोटीचे झोकून देणे आणि पारदर्शकता हे आहेच, त्याचबरोबर त्यांच्या लिखाणात कुठेही अहंभाव आढळत नाही. गोरांमधील त्या अत्यावश्यक धार्मिकतेला गांधीजी प्रतिसाद देतात आणि गांधीजींचे आप्त बनतात. म्हणून तर गांधीजी म्हणतात, तू खरा की मी हे परिणाम सिद्ध करतील. तुझे काम सुरू ठेव, जरी तुझी पद्धत माझ्याविरुद्ध असेल तरीही मी तुला मदत करेन. महात्मा गांधींचे लोकविलक्षण अनुयायी गोपराजू रामचंद्र राव या पुस्तकाचा अंश इथे संपतो. गोरा असे मानत की नास्तिकता व्यक्तीला जातींच्या आणि धर्माच्या अडथळ्यांवर मात करण्याची अनुमती देते. व्यक्तीला समजून येते की तिच्या किंवा त्याच्या कृतींना स्वतंत्र इच्छेमुळे नियंत्रित केले जाते आणि त्यांच्या कर्माने, नशिबाने आणि कोणत्याही दैवी इच्छेमुळे नाही. त्याचे परिणामस्वरूप हरिजन मुक्त होऊन ते अस्पृश्यता ही आपल्या नशिबाने येते असा भविष्यात कधीच विश्वास ठेवत नाही. गोरा यांनी सर्व समाजाचा समान व सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने महान कार्य केले. अशा या स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक व सामाजिक कार्यकर्त्याला अभिवादन करत हा व्हिडिओ समाप्त करीत आहे.